मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजणी ऐकोनी कॉलेजेन तो सुनो सुनो लाग मन, काही वेगो तो कालेन तोन ये सुनो सुनो लाग मन. मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजणी ऐकोनी कॉलेजेन तो सुनो सुनो लाग मन, काही वेगो तो कालेन तोन ये सुनो सुनो लाग मन. मारो सजना, मारो सजना, मारो सजना, मारो सजना, मारो सजना ऐकोनी कॉलेजेन तो निकळेनी माती दन, घर वेगी मगाणी परेशान ये निकळेनी माती दन. मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, आज कॉलेजेन कोणी जायरी, बागे माई थंडी हवा खायरी. आज बाल कॉलेजेन कोणी जायरी, थंडी हवा बागे माई खायरी. तोन वात कुचू मकालेरी, हाल काळू तो मंडिलेरी. काली सारी कालेरो, सारी कालेरो, सारी कालेरो तुझ प्यार तोन हे सुनो सुनो लाग मन, काही वेगो तो कालेन तोन हे सुनो सुनो लाग मन. मारो सजना, मारो सजना, मारो सजना, मारो सजना, मन प्यारे र फूल वताद, ओरो लेद मन सुगंध. मन प्यारे र फूल वताद, ओरो लेद मन सुगंध. फूल प्यारे रे माई आनंद, मन आए लागी वाते मनिंद. मारी जिंदगी, मारी जिंदगी, मारी जिंदगी तुझ आज तून हे सुनो सुनो लाग मन, काही वेगो तो कालेन तोन हे सुनो सुनो लाग मन. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. सुंदर प्रेम कविता, प्रेम गीत.